तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे देसाई सावली अड्ड्यामध्ये. तर आज आपल्याला खूप सारे मोठे छोटे धमाके बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा आणि पाहू शकता आपण आता आलेलो आहे, एंट्री झालेली आहे आपल्या अड्ड्यामध्ये आणि स- पाहू शकता खूप सुंदर असं नियोजन पाहायला भेटणार आहे आजचा.
अं, खूप बरा वाटला हो अड्ड्यात तुम्हाला आज बघून.
तुमचा सगळ्यांचा प्रेम वाटला, किती चांगला वाटला यार. तुम्ही मी आल्यानंतर जल्लोष केला आणि तो किती मोठा मला प्रेम वाटला. या प्रेमासाठी बरचसं करावं लागतं, तो मिळत नाही, पण तुम्ही मला फुकट देता.
नाही, खरंच आज माझा पण स्वतःचा डोला भरून आला. माझी स्वतःची इच्छा होती तर आज शेठ मला अड्ड्यात पाहिजे तो.
एकदम आभारी आहे तुमचा त्याबद्दल मी आणि सगळ्या लोकांचा आणि अख्ख्या महाराष्ट्राचा, छकड्या शौकीनांचा, आपले बघणारे हे ते सर्व अड्डेवाले असतील त्यांचा पण अभिनंदन.
आणि शेठ, मला अजून पण आठवतो तो तो दिवस ज्या दिवशी शेलूला आपण ओपनिंग केली ती का बंदी नंतरचा, त्याच्याविषयी एक जो आठवण सांगा ना चांगली.
ती बंदीच्या वेळेला आपण अं, सगळ्यांच्या सहकार्याने केली हुकुमशाही जरा. म्हणजे आता बैल आपले एवढं भारी भारी लोक सगळं बैल येतात, त्यांचं बैल घरी बसून राहतात, म्हणून त्या बैलांना जसा पैलवानाला कुस्तीचा वेळ असतो, त्याला पैलवानाला व्यायाम लागतो, तशी बैलाला पण व्यायाम पाहिजे ना. त्याकरता तर आपण सगळे डिसिशन घेतला, काय होईल त्या होईल, पण तो अड्डा आपण करू.
अं, शेठ, कसं नियोजन झालं आजचं यायचं तुमचं?
आजचा निवेदन म्हणजे हे गाववाले पाच वेळा माझ्याकडे गेले, त्यांना सांगणं तुम्ही बघा पन्नास पन्नास लोक यायची का माझे का आवश्यकता नाही, मी एवढा मोठा झालेला नाही, तुम्ही सगळं मला मान देता त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. माझ्या बाळाचं ऑपरेशन झाले तरी मी तुमच्या अड्ड्याने.
आणि शेठ, एक अं, आपल्या एकतीस तारखेला पूजेसाठी एक मान आहे हो तुमचा, पण खूप मोठा योगदान त्याच्याबद्दल सांगा.
हा, पूजेसाठी तुम्ही पण या, मी पण येईन. सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना, आमदार खासदारांना, सगळ्यांना, लेडीजला, यांना त्यांना बोलवलेले. आपण दहा हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, आठ हजाराचा मंडप घातलेला आहे. सगळ्यांना बाई माणसांना येणाऱ्या साडी आणि ताट द्यायचा. लावण्या ठेवल्यात, कुस्त्या ठेवल्यात, शर्यती ठेवल्यात, सर्व कार्यक्रम ठेवल्यात आपले जे आहे आगरी धर्माचा असतात तेवढे.
आणि शेठ, एक बोलतात ना का शेठ अड्ड्यात नसतं तर मजाच नाही हो.
अगदी शंभर टक्के करा. तुमचं तोंडात साखर परो आणि तुम्ही जे बोलता ते सगळ्यांच्या तोंडात असं आहे, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मी अभिनंदन.
आणि शेठ, एक देसाईचा एक मानाचा मैदान, त्याविषयी काय सांगू?
देशाचा मानाचं मैदान म्हणूनच आपण सगळे खटाटोप केला आणि तो अड्डा मानाचा भरवला. आणि मा- देसाईवाल्यांची इच्छा होती का सव्वीस जानेवारीचा पारंपरिका अड्डा आहे, आम्हाला द्यावा. आमची नवीन कमिटी और जुनी कमिटीने सगळे एकत्र बसून ठरवला का यांना अड्डा हे देसाईचा द्या.
आणि आज जी एवढी पब्लिक जमा झाली ना शेठ, की तुमच्या मुळे कुठेतरी हो खूप प्रेम आहे तुमच्यावर.
काय ना, तुमचा पण प्रेम, माझा पण प्रेम, सगळ्यांच्या आपल्या जतीमतीने झाली सगळी.
आणि या देसाईचा अड्डा बोला तर एक मानाचा अड्डा ना शेठ.
मानाचा अड्डा आहे, मानाचा अड्डा.
अजून काय सांगायला एक देसाईचा अड्डा?
अजून काय नाही, मी नव्वद सालापासून शकरा स्वतः हकलाचो, तिथनं मी देसाईला शर्तीने येतो.
आणि आज किती वाजता निघाले, काय नियोजन कसं झालं?
आता सकाळी मी साडे दहा वाजता घरून गेलो. त्यावेळी मला लवकर बोलवलं होता उद्घाटनला या, पण मी सांगणार उद्घाटन तुम्ही करा, एवढी मेहनत तुम्ही केली, उद्घाटन तुम्ही करा, पण तुमच्या अड्ड्याला मी येईन.
आणि आज एक मैदानात शरद पण जमले हो तुमची.
आता जमले शरद.
हो. अं, दादा मा- हे सांगा, तुमचं जेवढं बोला ना तेवढं तुमच्याबद्दल कमीच हो, कारण का एक एवढा जरी सोना नाना असला तरी एक मातीतला खेळ तुम्ही जपून ठेवला.
नाही नाही, ते सोना नाना बाजूला राहिला, माणुसकी पेरी.
नक्कीच नाही,
तुमच्यावर किती किलो सोना आहे ना किती कोटी आहेत त्याची उपयोग नाही. प्रेम महत्वाचं आहे ना तोंड महत्वाचं आहे.
नक्कीच नाही. खरं तर आज खूप बरं वाटलं तुम्हाला शेठ भेटून, मन भरून आला. आणि तेव्हा पण मी त्यावेळेस तुमच्यासोबत एक जुना फोटो असेल तो पण मी वाटलं तर व्हिडिओ मध्ये टाकल, तेव्हा मी आवर्जून काढलेला.
आभारी आहे त्याबद्दल.
धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळा ते काढून घेतला.
महाराष्ट्रात जसं नामांकित मैदान आहे हिंद केसरी मैदान म्हणून घाटाच्या वर पुसेगाव म्हणून जे आहे तिथं जे हिंद केसरी मैदान म्हणून त्याला संबोधलं जातं, त्याच पद्धतीचं घाटाच्या खाली तर मुंबईत हे देसाईचं मैदान आहे आणि अतिशय शिस्तबद्ध. मी आता आल्यावर पाहिलं बॅरिगेटिंग असेल किंवा जी शिस्त आहे किंवा नियोजन जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे.
अं, इथल्या ज्या टीम बद्दल काय बोलाल, बैलगाडी संघटनेची ही टीम आहे त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, शंभर टक्के. मी तुम्हाला एक सांगू का, मी आता बघतोय, मी घाटाखाली त्यांनी जी संघटना आहे इथली बैलगाडी संघटना, त्यांनी जे नियम नियमावली जी केली त्या पद्धतीने ते मैदान घेतले आणि अतिशय शिस्तबद्ध जे जे काय शासनाने नियम लागू घालून दिलेले आहेत त्याला आता म्हणजे ह्यांनी अजिबात ह्यांच्या कुठेही गालबोट लागत नाही किंवा चुकीचं कुठेही होत नाही. अतिशय चांगली संघटना आहे.
अं, भैया कधी निघाले काय?
मी पहाटे निघालो होतो चार वाजता आणि दहा वाजता आलोय.
आज बैल घेऊन आले त्याच्याविषयी सांगा.
बैल मी माझी दोन दिवसापूर्वीच पाठवली होती. माझे काय मित्र कंपनी, मी ह्या नादात काय नसतो, बिनजोडच्या विषयात मी कधी फारसं नाहीच, पण माझे मित्र कंपनी काय आहे त्यांनी थोडं रिक्वेस्ट केली, मी बैल पाठवलेली तिथं. आता मी ते शर्यती वगैरे त्यांचे ते जमवतील आणि त्यांचे ते पळवतील, मी काही बघणार नाही. मी आपलं हे तर देसाईचे सर्व जे प्रमुख आहेत यांनी मला निमंत्रण दिलं होतं, त्यांच्या निमंत्रणाच्या विनंतीला मान देऊन मी इथं आलो.
भैया, या अगोदर कधी मुंबईला आलते का तुम्ही?
ह्या आधी खूप वर्षापूर्वी एकदा मी आलो होतो, असंच एकदा निमंत्रित केलं होतं, त्यावेळेस पाहायला आलो होतो, त्याच्यावर मी आज आलो.
घोड्यावरती गर्दी बघा मोबाईल अहो लाईव्ह चालू आहे सगळं.
आणि या मैदानामध्ये अजून एक शान, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
कसं आहे माहितीये का, हे ह्या मैदानात यायचं कारण असं की हे म्हणजे मी सांगितलं ना, पुसेगावला महाराष्ट्रातून आ- लाखो लोक येतात.
रॅलिंग वरती बघा तुम्ही आता जासाल तर रॅलिंग मैदानाच्या आतमध्ये, तुम्ही मैदानाच्या आतमध्ये आहात. हॉलिंडर
काय येतात तर ते हिंद केसरी मैदान आहे म्हणून.
सुंदर गळ्यामध्ये सुंदर लढा.
त्याच क्वालिटीचं हे देसाईचं मैदान आहे.
त्याच्यावरती बसणारा माझ्याने शाकू ड्रायव्हर आहे.
हेही मैदान हिंद केसरी मैदान म्हणून नामा म्हणजे नावाजलेलं आहे पहिल्यापासून आणि आ- अतिशय चांगल्या पद्धतीने शर्यती इथं होत्या मोठ्या, त्या पाहण्यासाठी मी आलोय.
ठीक आहे. एक आणि आजच्या दिवसाचं पण महत्व एक वेगळाच आहे ना.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, त्याला महत्व वेगळंच राहणार ना, आणि ते ते महत्व म्हणजे कधीच कमीच होऊ शकत नाही. आणि त्याचं महत्व ह्यांनी जोपासलं, ह्या ह्या बा ह्या त्या निमित्त हे मै- मैदान घेते, त्याच्यामुळे ह्याला एक वेगळं अजून अं, हे वजनदार मैदान म्हणून.
आणि या क्षेत्रामध्ये ना या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित आहे. बैलगाडा अध्यक्ष पण आपल्या समोरच आहे.
हम्म.
हा, काय व्यक्त कराल तुम्ही आज?
नाही, तुम्हाला सांगितलं ना की ह्या ह्याच्यात म्हणजे पंढरी शेठ फडके साहेब असतील किंवा संदीप भाई असतील, असंख्य आज मुंबईवाले राहुल भाई आलेले आहेत, तिथं अनेक आहेत सगळे.
गाड्यावरती आपली गर्दी आहे. गौतम कुमार मुंबई कृपया आपण गाडी करा, जरा सहकार्य करा.
तर हे सगळी टीम जी आहे हे अतिशय नामांकित लोक आहेत, चांगल्या पद्धतीने खेळणारे आहेत आणि अं, ह्यांची जी शिस्त आहे ही अतिशय चांगली.
करूया.
आणि भैया ना एक तुमच्याकडे ना खूप चांगल्या ह्याने बघता तो दृष्टिकोनाने खूप लोक.
चला जरा लवकर.
काय आहे, मी पहिल्यापासून मी माझ्या स्टेटसने राहत आलो आणि मी सर्वसामान्य लोकांच्यात असेल, किती गरीब असू किती मोठा असू, मी त्या पद्धतीनेच वागतो.
हो चला जरा लवकर लवकर आणि दादा सरकार
अगदी लहान मुलं, आज सकाळी मी येत असताना मला रोड माहित नव्हता की कुठं, मी ते गाव विचारत होतो, तर ती पंधरा वीस लहान मुलं होती.
सरकार आपलं हार्दिक स्वागत.
तर ती मुलं म्हणले ही गौतम भैया, गौतम भैया.
धन्यवाद.
मग मी म्हटलं, बाळांनो मला ओळखता का?
दादा सरकार बुरजेली त्यांच्या
हो आम्ही ओळखतो. मग मी म- मला म्हणले फोटो काढायचा, मी लगेच गाडीतून उतरलो, त्या सगळ्यांबरोबर मी फोटो काढला.
धन्यवाद. गाडीचं बघा म्हणून
मग त्यातले एक चार पाच मुलं म्हणले आम्ही येऊ का दाखवायला, आम्ही त्याच गावाला निघालोय. मग मी ती म्हणलं जेवढे बसायचे तेवढे बसा.
आनंद चौगुले आनंद चौगुले
ती नऊ दहा जण बसली गाडीत, आम्ही पाच सहा जण होतो, ती नऊ दहा जण सगळी लहान लहान मुलं होती.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढा.
मी गाडीत घेतली, म्हणलं एवढे हा, म्हणलं घे चला गाडी आपल्यासाठी, त्याला काय फरक पडत नाही.
लगेच गाडीचा धन्यवाद. घोडा विश्वास जरा सावधान राहा संगी, जरा सावधान राहायचं.
मी ती सगळी मुलं मग आम्ही गप्पा मारत तिथं मला त्यांनी नेऊन सोडलं त्या घरापर्यंत.
वा, क्या बात आहे. खरंच दिल दोस्ती दुनियातला एक राजा माणूस.
हे तुम्हाला सांगितलं ना, कुणाला तुमच्याकडं अर्थकारण किती किंवा काय किती ह्याला कोणी विचारत नाही.
लवकर लवकर करूया.
तुम्ही रिलेशन कसे जपता आणि कसे राहता ह्याला महत्व आहे. आणि मी ते रिलेशन मरेपर्यंत सांभाळणार. आज ही जी किंमत आहे किंवा आज हे जे रिलेशन तुम्हाला पाहायला मिळतं माझं, त्याला कारणच ते की मी रिलेशन सांभाळणारा माणूस.
आणि
वजाबाकी करत नाही, बेरीज करतो.
अजून एक अ, बिनजोडच्या मैदानाविषयी काय सांगाल का?
नाही, कसं आहे माहिती आहे का, हे बिनजोडचं जे मैदान आहे हे ह्या म्हणजे घाटाखाली मुंबईत जे कायम ह्यांचा पहिल्यापासूनचा हा खेळ आहे. मग ह्या ह्या खेळ ह्यांचा आहे, मी ह्याला कधी असं नाव ठेवलेलं नाही. हा खेळ आमच्या भागात का नको, कारण ह्यात आमच्या इकडे शत्रुत्व वाढतं, इकडे हे दुस्तीत होतं किंवा काय थोडंफार प्रमाणात शत्रुत्व होतं, तर आमच्याकडे ह्याचं प्रमाण जास्त होतं शत्रुत्व वाढायचं. म्हणून हा खेळ आम्ही आमच्याकडे नको म्हणतो, ह्या भागात कायम असावा. आणि ज्याला त्याला शेवट ज्या त्या भागातले वेगवेगळे खेळ आहेत ते त्या त्या भागात खेळले जाते चांगल्या पद्धतीने.
तुम्ही एक शब्द दिलता का सव्वीस तारखेला येणार म्हणजे येणार.
येणार. मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही मी कसं झालं ह्या ह्या सर्वांनी मला निमंत्रित करायला जेव्हा आले, ही स सर्व आलते प्रमुख, तर त्यांनी मला एकच रिक्वेस्ट केली की भैया काय जरी झालं तर तुम्ही आमच्या मैदानाला आलं पाहिजे. आणि त्यावेळेस मी त्यांना शब्द दिला की काही असू द्या, मी तुमच्या मैदानाला, मी आजपर्यंत कधी आलेलो नाही, पण मी तुमच्या मैदानाला नक्की येईल. आणि मी त्या त्यांच्या त्या शब्दाला म्हणजे त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आज इथं आलेलो आहे.
आणि सर आमच्यातर्फे पण ना आमची पण एक इच्छा आहे का जे पुढची एकतीस तारखेची महापूजा आहे त्यानिमित्त तुम्ही यावा म्हणून यावा.
नाही, नक्की शंभर टक्के. आता संदीप भाईंचंही माझंही बोलणं झालं तर मी शंभर टक्के मी त्याही पूजेला अं, येण्याचा प्रयत्न करणार नाही.
आणि आमची एक इच्छा असेल का सोबत त्या दिवशी शर्यती पण आहेत त्याच्याविषयी पण थोडं यावं बैल घेऊन.
हे बघू ना आता ते नियोजन कसं ठरतंय त्याच्यावर मी पुढं हे पण म- माहिती त्या एकतीस तारखेला येण्याचा तर नक्की प्रयत्न करेल मी.
चालेल भैया, एक तुमच्यासारखा व्यक्तिमत्व या बैलगाडी क्षेत्राला पाहिजे तो खरं तर.
Thank you, thank you, आभार.